विविध गुन्ह्यात पकडलेला मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधितांना परत करण्याची प्रक्रिया सुरू असून संगमनेर अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीचा हस्तगत मुद्देमाल पडलेला आहे. फिर्यादी मूळ मालकांनी ओळख पटवून संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क करून आपला मुद्देमाल घेऊन जावे असे आवाहन संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी केले आहे. अकोले पोलीस स्टेशन अंतर्गत विविध गुन्ह्यातील हस्तगत केलेला चोरीचा मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्या मूळ मालकांना आज उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या हस्ते अकोले पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आला. यावेळी अकोले पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhushan Handore, police constable Suhas Gore, police constable Ingale, police head constable Bade, police head constable Aher, police महिला कॉन्स्टेबल खताळ मॅडम आदी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री वाकचौरे पुढे म्हणाले की विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे, जिल्हा पोलीस राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाने व न्यायालयाच्या आदेशान्वये विविध गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेले सोन्याचे दागिने, रक्कम, दुचाकी, चारचाकी वाहने आज संबंधितांना परत करण्यात येत आहे. तसेच संगमनेर उपविभागातील संगमनेर शहर, तालुका, घारगाव, अकोले, राजूर पोलीस स्टेशनला चोरीचा हस्तगत मुद्देमाल असून संबंधितांनी ओळख पटवून मुद्देमाल घेऊन जावे, ज्याने पोलीस स्टेशन परिसर स्वच्छ होईल अशी भावना व्यक्त केली. यावेळी तालुक्यातील अंभोळ येथील सुरेश गेनू साबळे याचे चोरीला गेलेले पाच तोळे सोन्याची गळ्यातील दागिने त्यांना परत करण्यात आले. तर देवीदास चंदू मुंढे यांना त्यांचे मिल्कोस्प्रिन मशीन, तीन जणांना कट्टी मशीनचे इंजिन असा मुद्देमाल परत देण्यात आला. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
करूया. आपल्या नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री कराळे सर, त्याचप्रमाणे आपले जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर यांच्या सूचनेनुसार आपण पोलीस स्टेशनला विविध गुन्ह्यांमध्ये जो काही मुद्देमाल जप्त केला जातो तो मुद्देमाल पुन्हा तक्रारदार किंवा फिर्यादी त्यांना परत करण्याबाबतचे निर्देश वरिष्ठांनी दिलेले होते. त्यानुसार आपण सर्व पोलीस स्टेशन्समध्ये जो किमती मुद्देमाल आहे त्यामध्ये सोनं असेल, रोख रक्कम असेल किंवा मग टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे किंवा असे काही किमती वस्तू ज्या काही आपल्याकडे जप्त आहेत त्या परत करण्यासंबंधाने तक्रारदार यांना आज रोजी पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेले होते. त्यानुसार आपण रितसर कोर्टाकडील ज्या काही आदेश आहेत ते आदेश प्राप्त केलेले आहेत आणि आज रोजी यातील सात लोकांना आपण हा किमती मुद्देमाल, मग तो व्हेकल स्वरूपात आहे, सोन्याच्या स्वरूपातील आहे किंवा अन्य काही मूल्यवान स्वरूपातील आहे, तो आज आपण परत केलेला आहे. याशिवाय आपले अकोले पोलीस स्टेशन असेल किंवा संगमनेर शहर आहे, तालुका आहे, राजूर आहे, या पोलीस स्टेशन्सला विविध तक्रारदार यांच्या टू व्हीलर्स आहे, फोर व्हीलर आहे किंवा अन्य किमती मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला आहे. तर नागरिकांना सुद्धा पोलीस प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनशी किंवा तेथील प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. ज्या ज्या प्रकरणांमध्ये कोर्टाकडील आदेश आवश्यक आहे त्या प्रकरणात आपण कोर्टाकडील आदेश प्राप्त करून त्या फिर्यादी किंवा तक्रारदार यांना तो तो मुद्देमाल आपण परत करू, जेणेकरून फिर्यादी यांना सुद्धा त्या बाबीचं समाधान मिळणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन त्या ठिकाणचा किंवा पोलीस स्टेशनचा परिसर देखील साफ ठेवण्यास आपल्याला मदत होणार आहे.